दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीची संध्याकाळ. मुरगाव या गोव्याच्या निसर्गरम्य बंदरात पोलर सर्कल नावाचं छोटंसं जहाज धक्क्याला लागलं होतं. त्यातून आम्ही दक्षिण ध्रुव प्रदेशाच्या मोहिमेवर जाणार होतो. दक्षिण ध्रुव प्रदेशात भारताची पहिली संशोधन छावणी उभारणं हा आमच्या मोहिमेचा मुख्य उद्देश होता. नाना प्रकारची यंत्र, उपकरणं आणि साधनसामग्रीही आमच्या जहाजावर चढवली जात होती. दक्षिण ध्रुव, आपल्या पृथ्वीचं पार दक्षिणेचं टोक. त्या प्रदेशाला अंटार्क्टिका म्हणतात. तिथल्या सर्वच गोष्टी विलक्षण. पृथ्वीवरचा सर्वात जास्त वादळी, सर्वात दुर्गम आणि सर्वात थंड असा तो प्रदेश आहे. संध्याकाळचे साडेसात झाले. भोंगा वाजला. लाल रंगाचं आमचं जहाज हळूहळू पुढं पुढं जाऊ लागलं. गोव्याचा रम्य किनारा सोडला. मांडवाच्या गर्दीतून दिसणाऱ्या सुंदर इमारती मागं मागं सरकू लागल्या. त्या अथांग पसरलेल्या समुद्राकडं पाहताना गेल्या दोन महिन्यातल्या आठवणींचा चित्रपट आमच्या डोळ्यापुढून सरकत होता. दक्षिण ध्रुव प्रदेशाकडं जायचं तर तीव्र थंडीचा आणि बर्फाच्छादित पर्वतशिखरं चढण्याचा अनुभव हवा, पण तो आम्हाला नव्हता. शरीराचे अवयव निकामी करणाऱ्या कमालीच्या झोंबण्या हिमवादळापासून कसं संरक्षण करायचं त्याचं तंत्र अवगत नव्हतं. म्हणून आम्हाला काश्मीरला पाठवण्यात आलं. तिथं आम्हाला या सर्व गोष्टीचं शिक्षण देण्यात आलं. मग आमची रवानगी झाली ती थेट बंगालच्या उपसागरात. तिथल्या एका बोटीवर आम्हाला नाविक जीवनाचे धडे देण्यात आले. त्या काळातला एक प्रसंग. भारत सरकारच्या महासागर संशोधन विभागाचे प्रमुख डॉ. कासिम हे आमच्या तुकडीचे नेते होते. ते म्हणाले, आजारी पडू नये म्हणून आवश्यक ती सर्व खबरदारी तुम्ही घ्यावी. पण त्यातूनही काही बरेवाईट घडलंच तरीही आपली मोहीम पुढं चालू राहील. डॉ. कासिम स्पष्ट शब्दात बोलत होते. ते पुढं म्हणाले, प्रवासात आपण कदाचित मार्ग चुकू, बर्फात गोठून जाऊ, जहाजाचं इंजिन किंवा इंधनसुद्धा गोठून जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं तर काहीही घडण्याचा संभव आहे. पण येईल त्या प्रसंगाला आपण धैर्यानं तोंड दिलं पाहिजे. हे ऐकून आम्ही म्हटलं, कोणत्याही संकटाशी मुकाबला करण्याची आमची तयारी आहे. आमचं जहाज आता पार समुद्रात शिरलं. पाहावं तिकडं पाणीच पाणी. खाली अथांग सागर आणि वर निळं निळं आकाश. पृथ्वीच्या त्या नव्या खंडाच्या रोखानं आमचं जहाज झेपावू लागलं. जहाजावर आम्ही एकवीस भारतीय होतो. शिवाय खलाशी, तंत्रज्ञ असे परदेशातले आणखी पंधरा जण होते. आमच्या भाषा वेगवेगळ्या होत्या, पण सर्व मिळून एका कार्याला भिडलो आहोत या जाणिवेनं भाषा, वंश, वर्ण हे सारे भेद पार लोपून गेले होते. जणू आम्ही सारे एकाच कुटुंबातले घटक झालो होतो. असेच दहा बारा दिवस लोटले आणि मग पहिल्यांदा जमीन दिसली. हिंदी महासागरातलं ते छोटंसं मॉरिशस बेट होतं. तिथं पोचताना आम्ही विषुववृत्त ओलांडलं. ते ओलांडताना आम्ही एक अपूर्व समारंभ साजरा केला. समजूत अशी आहे की विषुववृत्तावर नेपच्यून या राजाची सत्ता आहे. त्यामुळं विषुववृत्त पार करणाऱ्या प्रत्येक जहाजावर हे राजेसाहेब आपल्या लवाजम्यासह अवतरतात आणि तिथं आपला दरबार भरवतात. प्रवाशांना ते शिक्षा किंवा बक्षीस देतात.
आमच्यापैकी कुणाला उठाबशा करण्याची शिक्षा मिळाली तर कुणाला पायाचे अंगठे धरण्याची आज्ञा झाली. कुणाला बेडकासारख्या उड्या माराव्या लागल्या तर कुणाला कडेलोटाची शिक्षा झाली. कडेलोट म्हणजे समुद्रात फक्त बुचकाळून काढणं. त्या काल्पनिक दरबारातल्या लुटूपुटूच्या त्या शिक्षांनी आमची खूपच करमणूक झाली. जहाजावरच्या जीवनाला आम्ही आता चांगलेच सरसावलो होतो. आमच्या राहण्याच्या ठिकाणी एकावर एक असे दोन बिछाने असायचे. शिवाय दोन कपाटं, टेबल-खुर्ची, एक सोफासेट असा सरंजामही असायचा. न्हाणीघरात थंड व गरम पाणी नेहमी असे. त्यामुळं अतिशय उष्ण व कमालीच्या थंड अशा दोन्ही सागर परिसरात आमची मोठी सोय झाली. जेवण पाश्चात्य पद्धतीचं असायचं. मधूनमधून डाळ-भात, चपाती, परोठे, पापड असे भारतीय पदार्थही केले जायचे. काही हिंदी व इंग्रजी चित्रपट रात्री दाखवले जात. शिवाय अंटार्क्टिकासंबंधीच्या पुस्तकांचं छोटेखानी ग्रंथालयही जहाजावर होतं. मॉरिशस बेटावर उतरल्या उतरल्या आम्हाला एक वाईट बातमी समजली. आम्ही यायच्या आधी दोनच दिवस पश्चिम जर्मनीच्या अंटार्क्टिका मोहिमेवरील तुकडीला मोठा अपघात झाला होता. हादरवून टाकणारी ती बातमी होती. धैर्याची कसोटी पाहण्यासाठी आमचे नेते डॉ. कासिम म्हणाले, सांगा आता कोण कोण अंटार्क्टिकावर जायला तयार आहात? आम्ही एकमुखानं उत्तर दिलं, आम्हा सर्वांचा निर्धार अभंग आहे. समुद्रात आता शेवाळांसारख्या वनस्पती दिसू लागल्या. सागरपक्षीही मधूनच दर्शन देऊ लागले. समुद्रात झपाट्याने सूर मारून ते अन्न शोधत. दुर्बिणीतून पाहताना दूरवर प्रचंड हिमनग तरंगत असलेले आम्हाला दिसून आले. आमचं जहाज आता चाळीस अक्षांश ओलांडणार होतं. त्या अक्षांशावर समुद्रानं रुद्रावतार धारण केलेला असतो हे आम्हाला माहीत होतं. त्याचा भीषण अनुभव आम्हाला आला. तुफानासारखा वारा आणि विलक्षण खवळलेला समुद्र. पंधरा पंधरा मीटर उंचीच्या अजस्त्र लाटा एकापाठोपाठ एक उसळत होत्या. वावटळीत सापडलेल्या पतंगाप्रमाणे आमचं इवलंसं जहाज त्या उन्मत्त सागरावर हिंदोळत होतं. हा टप्पा आम्ही एकदाचा पार पाडला आणि समुद्र शांत झाला. आता ते प्रचंड हिमनग दृष्टीच्या टप्प्यात आले. हिमनगाचा फक्त एक षष्ठांश भाग पाण्यावर असतो आणि सात अष्टांश भाग पाण्याखाली असतो. पण आम्हाला दिसणारा हिमनगाचा पाण्यावरचा भागच एवढा प्रचंड होता की त्याच्या साठपट भाग पाण्याखाली आहे ही कल्पनाच चकित करत होती. दिवसागणिक तापमान खाली खाली जात होतं. कपड्यावर कपडे लपेटून घ्यावे लागत होते. एखादा बारीक स्क्रू पक्का करायचा तर त्यासाठी हाताचे मोजे काढावे लागत. पण एवढ्यानंही थंडीचा बाधा होण्याची शक्यता असे, कारण तिथली थंडीच अशी विक्रमी. म्हणून अतिशय जपावं लागे. आता आणखी एक भीषण संकट पाहता पाहता आमच्यावर गुदरलं. अचानक विलक्षण हिमवादळ रोरावत आलं आणि त्यानं सर्वांची पार तारांबळ उडवून दिली. आम्ही सर्व हवालदिल झालो. सुरुवातीला ताशी वीस किलोमीटर वेगानं आलेल्या त्या वादळानं थोड्याच वेळात ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाचा प्रचंड टप्पा गाठला. सर्वत्र हिमतुषार थैमान घालू लागले. चारी दिशा दुधाळ होऊन गेल्या. जहाजावरील वस्तू इकडं तिकडं फेकल्या जाऊ लागल्या. आमची तेदारतिरपट उडाली. शीर्षासनासह किती आसनं आम्ही केली असतील कोण जाणे, पण हे वादळ जसं अचानक आलं तसं अचानक विसावलं.
आम्ही हिंदी महासागरातून दक्षिण समुद्रात प्रवेश केला होता. जिकडं पाहावं तिकडं बर्फच बर्फ. बर्फ कापणारी यंत्रसामग्री आमच्या जहाजावर होती. पण एका ठिकाणी बर्फ कापता कापता यंत्र टेकेला आलं आणि आमच्या पोटात भीतीचा गोळा उभा राहिला. मग युक्तिप्रयुक्तीनं जहाज मागं घेऊन पुढं हाकण्यात आमचे खलाशी यशस्वी झाले. गोठलेला बर्फ मधून मधून वितळतो आणि नद्या वाहू लागतात. आम्ही प्रयत्न करून अशीच एक हिमनदी गाठली आणि मग तिच्यातून आमच्या जहाजाचा पुढील प्रवास सुगम झाला. अंटार्क्टिकाचा प्रदेश आता अगदी नजरेच्या टप्प्यात आला आणि आम्हा सर्वांची मनं आनंदाने भरून गेली. उताराची एक चांगली जागा शोधून जहाजाचा नांगर टाकला आणि नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी आम्ही शिडीवरून दक्षिण ध्रुव प्रदेशात उतरलो. हिमप्रदेशात पाऊल टाकणं सोपं नसतं. पायाखालच्या बर्फात किती भार सोसायची ताकद आहे हे ठरवूनच पुढचं पाऊल उचलावं लागतं. बर्फात अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या असतात आणि भेगेत एखादी वस्तू गेली तर तिला आपण कायमचे अंतरतो. अगदी मनुष्यप्राणी जर त्या भेगेत गेला तरी तो रसातळाला जायचा. त्यामुळं आम्ही अंदाज घेत अगदी जपून एक एक पाऊल टाकत होतो. आमचं जहाज नांगरून पडलं होतं. तिथून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर संशोधन छावणी उभारायचं ठरलं. तिथपर्यंत उपकरणं, अवजार, निवास, भोजनाची सामग्री वाहून नेणं काम मोठं बिकट आणि कष्टाचं होतं. आम्ही ते आव्हान स्वीकारलं. आमच्याबरोबर असलेल्या हेलिकॉप्टर व स्नो स्कूटरच्या मदतीनं आम्ही सर्वांनी हे काम एकजुटीने व जिद्दीने पार पाडलं. आमची छावणी उभारली जाते न जाते तोच कावळ्याच्या आवाजासारखा आवाज आमच्या कानी पडला. पेंग्विन पक्षी आमच्या स्वागताला व समाचाराला आले होते. किती देखणे दिसत होते ते. त्यांची पाठ काळी आणि पोट पांढरं असतं. पण पक्षी असूनही त्यांना उडता येत नाही. दोन पायावर उभे असलेले पेंग्विन लांबून पाहिले की माणसंच उभी आहेत असा भास होतो. हे पक्षी तसे समंजस. आमच्या एकाही वस्तूला त्यांनी कधी चोचसुद्धा लावली नाही. दक्षिण ध्रुवाचं मोठं वैशिष्ट्य असं की तिथं सहा महिन्याचा दिवस आणि सहा महिन्यांची रात्र असते. आम्ही पोचलो तेव्हा तिथला दिवस चालू होता. सूर्य अष्टप्रहर तळपत होता, ना उद्या ना अस्त. आम्ही तिथं उतरलो तेव्हा भारतीय वेळेनुसार रात्र होती. म्हणून भारतात सकाळ होती. त्यावेळी दिनांक दहा जानेवारीला आम्ही ध्वजवंदनाचा कार्यक्रम साजरा केला. दक्षिण ध्रुवाच्या भूमीवर आपला तिरंगा राष्ट्रध्वज डौलानं फडकू लागला. तिथल्या गाढ शांततेत आपल्या राष्ट्रगीताचे सूर निनादत असताना आमच्या अंगावर रोमांच उभे राहिले. अंटार्क्टिकाचा प्रदेश एखाद्या विस्तीर्ण पठारासारखा आणि हिमाच्छादित आहे. इथं झाडं कुठंच दिसत नाही. दिसतात त्या शेवाळांच्या जाती, फक्त काही वनस्पती. क्रिल हे जलजीवी प्राणी इथं प्रचंड प्रमाणात आढळतात. एक एक क्रिल म्हणजे प्रथिनांचं जणू कोठारच. सील आणि व्हेल हे दोन भीमकाय जलचरही आम्हाला तिथं दिसून आले. सील हे तर सस्तन म्हणून पशूंच्या जातीचे प्राणी आहेत. थंडीपासून बचाव करण्यासाठी निसर्गानं त्यांच्या अंगावर चरबीचे थर निर्माण केले आहेत. व्हेल या जलचराला आपण देवमासा म्हणतो. एक एक देवमासा खूपच खूप लांबीचा आणि अनेक टन वजनाचा असतो.
दक्षिण ध्रुव प्रदेशात भारतीय संशोधन केंद्राची जागा नक्की करण्याची कामगिरी आम्हाला पार पाडायची होती. त्यासाठी हिम नसलेली किंवा अल्प हिम असलेली जागा आम्हाला शोधायची होती. अत्यंत काळजीपूर्वक निरीक्षण करून अशी जागा आम्ही शोधून काढली. संशोधन केंद्राचं दक्षिण गंगोत्री हे नाव आधीच ठरवण्यात आलं होतं. जागेचं हे नामकरण आम्ही समारंभानं केलं. त्यावेळी आम्ही प्रमुख धर्माच्या प्रार्थना म्हटल्या. दक्षिण गंगोत्रीत हवामानाचं निरीक्षण करणारी उपकरणं आम्ही बसवली. ती उपकरणं स्वयंचलित म्हणजे स्वतःचं नियंत्रण स्वतः करणारी होती. तिथल्या गोड्या पाण्याच्या सरोवरांचा, सूक्ष्म वनस्पतींचा, वेगवेगळ्या खडकांचा आम्ही अभ्यास करू लागलो. आमचे बहुतेक प्रयोग उघड्यावरच करावे लागत असल्यामुळे हवामानाच्या प्रतिकूलतेचा, तीव्रतेचा आम्हाला वारंवार अनुभव येई. हातपायाच्या संवेदना आम्हाला पुन्हा पुन्हा तपासून पाहाव्या लागत. कारण हिमदंशामुळे हातपाय निर्जीव झाल्याचे प्रकार आधीच्या काही मोहिमांत घडल्याचे आम्हाला माहीत होतं. इथल्या हवेत आर्द्रता अशी नाहीच. त्यामुळे चेहऱ्यावर आदळणारे हिमकण हजार सुया एकदम टोचाव्यात तसे टोचत. आमचे चेहरे पूर्ण झाकलेले नव्हते. वातावरणातील अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे ते काळे पडले. या साऱ्यांपासून बचाव करण्यासाठी आम्ही चेहऱ्यावर पेट्रोलियम जेलचा थर चढवला होता आणि डोळ्यांवर काळे चष्मे घातले होते. इतकी काळजी घेऊनसुद्धा आमच्या हातपायांना अनेक भेगा पडल्या होत्या.
अंटार्क्टिका हे मान्सूनचं माहेरघर असावं असा शास्त्रज्ञांचा कयास आहे. भारताची बहुतांश शेती मान्सूनवरच अवलंबून आहे आणि म्हणून तिथं मान्सूनचं संशोधन करावं आणि त्याच्या आधारे मान्सूनसंबंधीचे अचूक अंदाज वर्तवता यावे हा संशोधनाचा मुख्य हेतू आहे. तो साध्य झाल्यास भारताच्या शेतीविकासाला कितीतरी मदत होईल. भावी काळातील भारताच्या समृद्ध शेतीचं चित्र आजच्या आमच्या डोळ्यांना दिसू लागलं. सारं काही योजल्याप्रमाणे घडून येत असताना निसर्गाचा पुन्हा एकदा प्रकोप झाला. आमच्या जहाजाच्या बाजूची बर्फाची भिंत फार मोठा गडगडाट होऊन कोसळली. पण न डगमगता आम्ही आपापल्या कामाला भिडलो. ताबडतोब आमचं जहाज तिथून हलवलं आणि दूरवरच्या बिनधोक जागी नेऊन उभं केलं. दिवस पालटत होते. आमचे प्रयोग यशस्वी होऊन खूप उपयुक्त व महत्त्वाची माहिती आमच्या हाती आली होती. एका गोष्टीचा आम्हाला विशेष अभिमान वाटत होता की या प्रयोगासाठी वापरलेली सर्व यंत्रोपकरणं भारतात भारतीयांनीच तयार केली होती. हाती घेतलेल्या प्रकल्पाचा पहिला टप्पा यशस्वीपणे आम्ही पार केला. मोहीम फत्ते झाली अन् आम्हाला परतीचे वेध लागले. अठरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी आमच्या जहाजानं परतीच्या प्रवासासाठी नांगर उचलला. आम्हाला निरोप देण्यासाठी आमचे देखणे पेंग्विन मित्र हिमकड्यावर जातीनं हजर होते. जणू ते आम्हाला सांगत होते, तुमचा प्रवास सुखाचा होवो. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.